टाइम्स ऑफ अहमदनगर आपल्या हक्काचा आवाज अहमदनगर शहरातील चितळे रोड येथील लोढा हाइट्स या इमारतीत पत्त्यांचा अवैध धंदा सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली या घटनेची दखल घेत पोलिसांनी या पत्त्याच्या अड्ड्यांवर छापा टाकला आणि जुगाऱ्यांना अटक केली आहे या घटनेशी युवसेनेचे विक्रम राठोड यांचं नाव जोडलं गेल्यानं शहरात एकच खळबळ उडाली होती मात्र या घटनेशी आपला काहीही संबंध नसल्याचं विक्रम राठोड यांनी शिवसेना या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट केलेल्या व्हिडिओतून स्पष्ट आहे वडील पंचवीस वर्ष आमदार असल्यानं हे फालतू धंदे करण्याची गरज नसल्याचे विक्रम यांनी म्हटले आहे पाहुयात विक्रम यांनी लोढा हाइट्स प्रकरणात स्पष्ट केलेली भूमिका जय महाराष्ट्र आज या ठिकाणी प्रेस घेण्याचा सगळ्यात मोठा उद्देश असा होता की एक तीन चार दिवसापासून तीन चार दिवसापूर्वी लोढा हाइट्स मध्ये काहीतरी पत्ते करताना काही लोक धरले गेले आणि त्या प्रकरणाशी माझं नाव जोडलं गेलं आपल्याला एक थोडासा इतिहास सांगतो लोडा हाइट्सच्या ठिकाणी एक तोरडमा वाडा होता त्यात आमचा परिवार राहत होता आणि त्या ठिकाणी मग लोडा हाइट्स ही घेतली मग त्या ठिकाणी आमचा एक साईडला आमची आम्हाला सेपरेट आम्ही बिल्डिंग बांधली आणि लोडा हाइट्स आणि ती वेगळी आमची एक आमच्या सो मालकीची एक बिल्डिंग म्हणजे ती लोडा हाइट पार्ट नाही आमची शेजारी म्हणजे फक्त वेगळा चिटकून आहे तर त्या लोडा हाईट्सचा विषय आला तर तो राठोड परिवाराशी जोडला जातो माझ्याशी जोडला जातो मी आज आपल्या नजरकारांना सांगू इच्छितो की लोडा हाईट्सशी माझा कुठलाही संबंध नाही आणि या नजर शहरात आमच्या वडिलांनी म्हणजे ज्यावेळेस आले होते त्यावेळेस आम्ही अत्यंत छोटी ज्यूसची गाडी हो गाडी ओढली मग त्या ठिकाणी समाजसेवेचं काम सुरू केलं हिंदुत्वाचं काम चालू केलं त्यातून लोकांच्या समस्या दूर केल्या या नगर शहरात पंचवीस वर्ष अनिल भैया राठोड यांनी शिवसेनेचं काम केलं हिंदुत्वाचं गोर गरिबांसाठी काम केलं कधी दोन नंबरचे धंदे आणि याला सहकार्य कधी के ना, केलं नाही आणि कधी केलंही नाही आणि अचानक आज अशा गोष्टी झाल्या की परवा दिवशी एक रेड झाली त्यातून राष्ट्रवादीचे काही सोडलेले कार्यकर्ते त्यांनी एक प्लॅन केला की आता या राठोडांना हो कुठे धरता येत नाही यांचे काही दोन नंबरचे धंदे नाही किंवा कोणत्या गोष्टी धरायचं नाही तर यांनीच तो प्लॅन केला होता की त्या लोडाय त्या लोकांनी केली त्यांच्यात एक मुलाला आहे ना धरलं आणि त्याला मारून माझं नाव घ्यायला लावलं की सांग त्याला कोणाचा क्लबे कोणाचा क्लब आपल्याला एक सांगू इच्छितो माझे वडील पंचवीस वर्ष आमदार होते मंत्री होते मला काय क्लब चालवण्याची गरज नाही एवढं तर आम्ही एखाद्या वेळ जर कधी आमच्या देवानी कधी अशी वेळ आणली नाही पण मी सर्वसाधारण आपली ज्यूसची गाडी उघडेल आमच्या वडिलांची परत एकदा पण हे दोन नंबरचे धंदे आम्ही करणार नाही आणि त्यानंतर निलेश लंके साहेब यांच्यासोबत आम्ही नगर शहरातले अवैध धंदे हे बंद व्हावे यासाठी आम्ही सगळ्यांनी उपोषण केले होते आणि नगरचे अवैध धंदे बंद केले होते त्यामुळं नगर शहरात कोणाच्या पोटात दुखले होते हे नगरकाराला माहिती नगर, नगर शहरातले अवैध धंदे हे कोणाचे आहे बिंगो असो त्यानंतर काय म्हणतात मटके असो गुटक्याचे असो या ठिकाणी प्रत्येक धंदे कोणाचे आहेत हे सगळं नगर शहराला माहिती आहे आणि त्या म्हणजे याच्यावर मर्डर पण झालेला आहे त्या अवैध धंदे शोधून दिल्यावरून आणि हो ते कोणाचे कार्यकर्ते होते हे नगर शहराला माहिती आणि जर असं बघितलं गेलं तर नगर शहरातला सगळ्यात पहिला अवैध धंदा हा कुठं चालू होता झाला मा, होता माहिती का आपल्याला तर तो मायवाडा बस स्टँडला चालू झाला होता तिकडे कोणाचं तरी हॉटेल होत व तिकडे किती आवडते धंदे चालू झाले होते आणि ते कोणाचे होते आणि कोणी गेले होते आता हे मला बोलायला लावू नका नगरशाळा फक्त आपल्याला एवढं इच्छितो की आपला माझं नाव म्हणजे एक नगर आमचे वडील गेल्यावर त्यांचा वारसा पुढे चालवण्याचं काम मी करत होतो समाजसेवा करणं लोकांचे ताबे याच्या ताबे विरोधात आम्ही उभा राहिलो होतो प्रत्येक ठिकाणी तर याला कुठ तरी कसं बांधता येईल या दृष्टिकोनातून तो कालचा तो षडयंत्र माझ्या विरोधात केला गेला आणि ठीक आहे त्याला त्यांनी म्हटले की त्याच्याकडे नाव त्याला ओढवायला लावलं की विक्रम राठोडनी विक्रम राठोडचं क्लब आहे असं तसं त्याला हाणून मारून वधवायला लावलं मग ज्या वेळेस त्या ठिकाणी पोलीस आले पोलिसांनी ते गुन्हा दाखल केला त्याची एफ आय आर ची कॉपी आहे माझ्याकडं एफ आय आर ची कॉपी या कॉपी मध्ये असं आहे की याच्यात जर माझं क्लब असला असत मध्ये माझं नाव असलं असतं आठ जणांचे नाव आहे नाव का नाही आहे तर हे सगळं यांचं षडयंत्र आहे भाग एक आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा सांगतो बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी म्हणजे मागच्या महिन्यात मी अर्बन बँकेला पत्र लिहिलं होतं या पत्रात असं लिहिलं आहे की नगर शहरातले जे लोडा हाइट्स आहे याच्याशी माझा कुठलाही संबंध नाही याचा भाडे माझ्याकडे नाहीये आणि हे फक्त राजकीय स्वार्थापोटी मला अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय तुम्ही त्या लोडा हाइट्स ला जाऊन त्या गाळे ते लोढा हाइट्स पाडा त्या लोडा हिट्सला जाळा त्याला सील लावा नाही तर विका हे त्यांचा अर्बन बँकेचा प्रश्न आहे आणि त्याच्या एक मागच्या वर्षी आमचेच पत्रकार बंधू निलेश आगरकर यांनी त्या लोडा हिटची एक एक्सक्ल्युसिव बाईट घेतली होती तिकडला व्यापाऱ्यांना सुद्धा विचारलं होतं जिकड ताबा आहे का तर कोणीच असं म्हटलं नाही याच्या याचा अर्थ काय आहे की तुम्ही निस्त स्वार्थापोटी करताय याचा याचा खुलासा पण मी तुम्हाला अजून एक सांगतो हे लोडा हिट्स मी एवढंच बनतो काय झालं की लोडा हाइट्स लोडा हाईट्स हा करतात आता माझ्या लक्षात आलंय या, या ताबेमार गँगला ताबेमार गँगला ही लोडा हिट्सवर थाबा करायचा आहे त्यामुळे हे सगळं षडयंत्र चालू आहे त्या लोडा हिट्सचं त्यांना आता हे दिसलेलं आहे आता नगर गावातली कोणती जागा ताबा मारायचा तर लोडा हिट्स त्यामुळे हे लोडा हिट्सवर येतात बरं लोरा हिट्स ही सार्वजनिक बिल्डिंग आहे माझ्या माझ्या नावाची ना त्याच्यावर तिकडे काय गेट नाही सार्वजनिक बिल्डिंग आहे ना अपूर्ण बिल्डिंग आहे कोणीही रात्री वरती जाऊ शकतो काही करू शकतो ते काय आता या परिसरात तिकडं रात्री काय चालतं ते मला काय माहीत राहणार आहे तर कुठली समजा तुम्ही एका ठिकाणी राहता आणि तुमच्या आसपास रात्री काही पण खून झाला अवैध धंदे झाले उद्या त्या लोरा मध्ये ड्रग्ज धरले गेले गाज्या धरल्या गेल्या पाया धरल्या गेल्या माझा विषय राहणार आहे का तर हे सगळं षडयंत्र आहे आणि या विरोधात मी त्या ठिकाणी त्यांच्यावर माझ्या पद्धतीने माझे सगळे लिगल ओपिनियन घेऊन त्यांच्यावर मी गुन्हा दाखल करणारच आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला एक शेवटच सांगतो की कि तुम्ही किती नाटक करा तुमची पोल ह्या नगर शहरात उघडलेली आहे काल मी प्रेस घ्या पर्वा का नाही घेतली प्रेस ती झाल्या झाल्या याचं कारण तो आमचा दरेवाडीतला किस्सा होता तर तो झाकण्यासाठी तो, तो लोडा हिटचं प्रकरण बाहेर काढावला काढलं यांनी तर हा प्रकरण महत्वाचा होता म्हणून मी घेतली आणि आज लोडा हिटचा संदर्भ का घेतला की माझ्या लोकांना माझ्या ऋष्याचं माझ्या नगरकारांना माझ्या मायबाप जनतेला माझ्या ऋष्याचे माझ्या परिवारावर विश्वास आहे पण यांना एखादी गोष्ट हे मुद्दाहून खोऱ्या करून सांगणार तर लोकांना असं तर हे आम्ही छात्री टोपणे सांगतो लोडा हिटसर कुठं ताबा असेल किंवा कुठं ताबा असेल तर आम्ही राजकारण सोडून देऊ आणि जर नसेल तर तुम्ही राजकारण सोडण्याची आहे का तुमच्या धमक हे तुम्ही सांगावं परंतु त्या संबंधित ताबा मारला नाही किंवा कोणत्या राजकीय कार्यकर्त्यांनी ताबा मारला नाही म्हणजे ते स्टेटमेंट मग याच्यात दोन तुम्हाला हे बघितलं आता परवा दिवशी जो एक तीन चार दिवसापूर्वी जो वरती ते प्रत्येक लोक धरले होते त्या मुलाला कसं धरलं होतं बंद खरंय बोल कोणाचं त्याला हाणा मारून त्याला नाव वधवायला लावलं एक ज्या वेळेस त्या भाऊघरण ज्या स्टेटमेंट दिलं आपलं पहिला पहिला ज्यावेळेस व्हिडिओ आला त्याचा की माझी गाडी झाली मला मार हाण केली माझा ताबा मारतात त्याच्या त्याचा चेहरा हावभाव बघितला का आणि दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस त्यांनी इंटरव्ह्यू दिला तो पोलीस स्टेशनच्या वरती दिला त्यावेळेस त्याचा चेहराचा हावभाव त्याचे शर्ट फाटलेला त्याचा अर्थ बघा हे दमदाटी हे त्यांचं ही हे पॅटर्न आहे त्यांचा आणि हा पॅटर्न यानंतर शहरात ते राबवतात अनेक वर्षापासून अजून पण राबवणार आहे ते पुढं म्हणजे यांच्या विरोधात तुम्ही केलं की तेच तुमच्या विरोधात परत कंप्लेंट करणार हे दावा टाकणार आहे तर हा दरेवाडीचा म्हणून किस्सा लपवण्यासाठी त्या ठिकाणी लोडा हिट्सचा मुद्दाहून प्रकरण काढण्यात आला आणि तुम्हाला हे मी गॅरंटी देतो परत एकदा सांगतो यांना लोडा हिट्स ताबा मारायचा आहे म्हणून लोडाइट्स लोडा इट्स लोडा हाइट्स करता ते अरे तू का तुम्ही त्या दिवशी ते लोक वरती गेले तुम्ही काय अर्बन बँकेचे अधिकारी होते तुम्ही काय पोलीस आहे की काय तुमचा संबंध वरती जाऊन हे करण्याचा खर तर यांना हो ते सगळं षडयंत्र यांनीच आखलं होतं आणि त्यांनीच त्यांच्या षडयंत्र वर नुसार ते काम केलेलं आहे फेसबुक हा मग मी तर फेसबुक लाईव्ह पहिले जाऊन वरती प्लॉट केलं सगळं हा काम सगळं प्लॉट केलं तुम्ही तो व्हिडिओ नीट बघा तुम्ही त्याच्यात त्यात कसं आहे की व्हिडिओ मधूनच थांबलेला आहे मधूनच लाईव्ह तो व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही त्याच्यावर तुम्हाला समजेल आणि हे पहिले सगळ्या वरती जाऊन प्लॉट केलं आणि मग हे वरती गेले दादागिरी केली मारहाण केली त्याला नाव माझं वाधवायला लावलं आणि नंतर पोलिस बोलवले हे असा विषय आणि स्पष्ट यांच्यावर आरोप आहे यांना लोढा एड्सवर ताबा मारायचा आहे आणि या नगर शहरात आम्ही संरक्षण दिलेलं या नगर शहराला या चौकाला सगळ्यांना तर माझ त्या ठिकाणी मी असल्यामुळे यांना ताबा मारता येत नाहीये तर नाव बदनाम करून हे करून करू, लोढा एड्सवर ताबा मारायचा आहे यांना या ताब्या गँगला ब्युरो रिपोर्ट टाइम्स ऑफ अहमदनगर